बटेंगे तो कटेंगे वाला जो नारा है,
उसको हमने सबने विरोध किया है. मैंने अकेले ने नहीं, मेरे पार्टियों ने तो किया ही किया. बीजेपी के मुझे किसी ने बताया, पंकजा मुंडे ने भी विरोध किया, वो महाजन. ये एक स्टेट के चीफ मिनिस्टर आते हैं और वो बोल देते हैं बटेंगे कटेंगे, तुरंत हमने बताया कि ये उत्तर प्रदेश नहीं है, नॉर्थ में ये चलता हो.
युति में तो है.
बटेंगे तो कटेंगे या वाक्याच्या अजित पवारांनी चिंधड्या उडवल्या. बटेंगे तो कटेंगे या वाक्याच्या पंकजा मुंडेंनी सुद्धा चिंधड्या उडवल्या. मला सांगा, आज तन्मय असेल किंवा चिन्मय असेल, परदेशात जातात, परदेशात गेले, केशव माधव सदाशिव वृद्धाश्रमात आहेत आणि ही लोक गप्पा अतिशहानपणा आपल्याला शिकवतात. आणि बटेंगे तो कटेंगे आमच्या इकडचं वाक्य नाहीये, ते तुमच्या युपी बिहार तिकडं, आमच्या इकडं इतिहास आहे. बचेंगे तो और भी लढेंगे, कारण आमचा इतिहास हा संघर्षाचा आहे, विष कालवण्याचा नाही किंवा विषारी लोकांच्या मतांचा सुद्धा नाही. बटेंगे तो कटेंगे या वाक्याच्या अजित पवारांनी चिंधड्या उडवल्या. बटेंगे तो कटेंगे या वाक्याच्या पंकजा मुंडेंनी सुद्धा चिंधड्या उडवल्या. आणि मला सांगायचंय Devendra fadnavis साहेबांना, ते योगी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्रात त्यांच्या राज्यातून पोट भरायला लोक इथं इथं येतात आणि ते आम्हाला शिकवतात की बटेंगे तो कटेंगे. अरे तुमची लोक तुमच्या राज्यात नोकरी विना, रोजगाराविना, विकासाविना वंचित आहेत, त्यांना तुम्ही सेफ ठेवू शकत नाही आणि इकडे बटेंगे आणि कटेंगेच्या गप्पा मारता, कारण सत्तेपासून तुम्ही फार लांब जाणार आहात. आणि म्हणून अजित पवार असतील किंवा पंकजा मुंडे असतील, यांनी बटेंगे तो कटेंगे या वाक्याच्या म्हणजे चिंधड्या तर उडवल्याच, परंतु त्यांची जी महायुती नावाची गोष्ट आहे उसकी भी धज्जियां उड गई असं म्हणायला हरकत नाही. याचा अर्थ यांच्यामध्ये एक वाक्यता नाही असं म्हणायला हरकत नाही. बटेंगे तो कटेंगे हे कुणाच्या विरोधात आहे? एक है तो सेफ है कुणाच्या विरोधात आहे? अरे सरकार तुमचं, राज्यकर्ते तुम्ही, आणि तुम्ही कुणाला घाबरताय, कुणाला कुणापासून घाबरवताय?
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, या प्रार्थनेच्या चिंधड्या उडवण्याचं काम, अर्थात त्या प्रार्थनेचा अवमान करण्याचं काम कोण करतंय? आम्ही कालही एक होतो, आजही एक आहोत आणि उद्या सुद्धा एक राहू, हे अजित पवारांनी सांगितलंय, पंकजा मुंडेंनी सांगितलंय. त्याची कारणं काय आहेत? अजित पवार काय म्हणाले? हे वाक्य बटेंगे तो कटेंगे आमच्याकडे चालत नाही, आम्ही सगळ्या जाती धर्माची लोक गुन्ह्या गोविंदाने राहतो. जे अजित दादा फडणवीस साहेब तुमचे होऊ शकत नाहीत ते तुमच्या वाक्याचे किंवा महाराष्ट्राचे कसे काय होतील? तीच परिस्थिती पंकजा मुंडेंची सुद्धा आहे. एकाच पक्षात दोन विचारांच्या मतविभागण्या हे कशाचं घोतक आहे? फडणवीस साहेब, तुम्हाला याचं उत्तर घ्यावं लागेल, द्यावं लागेल. मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे, सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं विष कालवणे आणि धर्माधर्मात वाद लावणे हा प्रत्येक राज्यकर्त्यांचा स्थायी भाव आहे. काहीतरी बोलून आम्हाला मतं मिळाली पाहिजे या हव्यासापोटी कुठल्याही थराला आणि कुठल्याही टोकाला जाण्याची यांची तयारी असते. महाराष्ट्रात सगळ्यांना माहिती आहे की भाजपची आयडियोलॉजी काय आहे, महायुतीची आयडियोलॉजी काय आहे, त्यांच्या सहयोगी पक्षांची आयडियोलॉजी काय आहे. जे हिंदुत्वाच्या गप्पा मारतात ते मुस्लिम विरोधी असतात आणि जे सर्व धर्म समभावाच्या गप्पा हाणतात ते काही अंशी इकडचे असतात, काही अंशी तिकडचे असतात, सोयीनं राजकारण करतात. जे स्वतःला सो कॉल्ड पुरोगामी समजतात ते सुद्धा सोयीनं पक्ष बदलला की विचारधारा बदलतात, भूमिका बदलतात. उभा महाराष्ट्र जाणतोय. पण आमच्या महाराष्ट्रामध्ये मतांच्या राजकारणासाठी जाती जातीत माणसं विभागली जात आहेत, समाजा समाजात विभागणी केली जाते. हे कशाचं घोतक आहे? मित्रांनो, माझी एवढीच विनंती आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन व्हावं आणि वेगळे वेगळे चेहरे निवडणुकीच्या निमित्ताने तुमच्या समोर जरी येत असले तर हे स्वार्थी आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी वेगळी वेगळी भूमिका घेतात, परंतु वेळ आली की पहाटेची शपथ घेतात किंवा पक्ष फोडण्याचं काम करतात आणि गप्पा हाणतात, बटेंगे तो और भी लढेंगे. हे साफ खोटं आहे. मला सांगा, आज तन्मय असेल किंवा चिन्मय असेल, परदेशात जातात, परदेशात गेले. केशव, माधव, सदाशिव वृद्धाश्रमात आहेत आणि ही लोक गप्पा, अतिशहानपणा आपल्याला शिकवतात. बटेंगे तो और भी लढेंगे. अरे पहले हम शिक्षित होंगे, शिक्षा लेंगे, खुद के पैरों पर खड़े होंगे और आपकी जी जो जुमलेबाजी है उसको खड़ा जवाब देंगे आणि मग तुम्हाला सांगता येईल की बटेंगे तो कटेंगे. आणि बटेंगे तो कटेंगे आमच्या इकडचं वाक्य नाहीये, ते तुमच्या युपी बिहार तिकडं, आमच्या इकडं इतिहास आहे. बचेंगे तो और भी लढेंगे, कारण आमचा इतिहास हा संघर्षाचा आहे, विष कालवण्याचा नाही किंवा विषारी लोकांच्या मतांचा सुद्धा नाही. ठीक आहे, जातीच्या उतरंडी असतील, धर्माच्या वेगळ्या वेगळ्या बाजू असतील, पण भारतीय म्हणून या देशाच्या लोकशाहीसाठी, संवैधानिक मूल्य जपण्यासाठी आम्ही भारताचे लोक म्हणून सगळेच एकत्र आहेत. आज तुम्ही मतांची भीक मागाल हो, आज तुम्ही धर्मांध म्हणून पुढे येणार, सनातनी म्हणून पुढे येणार. साडेचारशे म्हणजे किती जातीत विभागलात ह्याला, याच्यापेक्षा चार साडेचार वर्ष तुम्ही हिंदुत्वाचं सांगणार आणि सो कॉल्ड तुमचे आमदार, तुमचे नेते मग सगळ्यांकडे जाऊन मुजरा करणार. तुमचे सरसंघचालक मस्जिदमध्ये जाऊन तिथं आमचा आणि तुमचा डीएनए एक म्हणून सांगणार. बटेंगे आणि कटेंगे कशाच्या गप्पा हाणता? जाऊन विचारा अजित पवारांना, पंकजा मुंडेंना किंवा मोहन भागवतांना. जर तुम्ही डीएनए एकत्र सांगत असाल, बटेंगे आणि कटेंगे वाक्य आमच्या महाराष्ट्रात लागू होत नाही हे सांगत असाल, तर मग तुमची करणी आणि कथनीमध्ये फरक कसं काय? अजित दादा सुद्धा जर बटेंगे आणि कटेंगे वाक्यावर त्यांच्या विरोधात असतील, तुमची विचार सत्तेसाठी जुळले कसे? दादा तुम्ही एकत्र आले कसे? दादानी स्वतःच्या चुलत्याचा पक्ष फोडला, स्वतः विभक्त झाले. बटेंगे आणि कटेंगे तुम्हाला का पटत नाही? मग ते बटेंगे आणि कटेंगे पक्ष फोडताना कळलं नाही, मग बटेंगे आणि कटेंगे विचारधारेशी विसंगत कसं काय असू शकतं? हा पण प्रश्न महाराष्ट्राला माहिती आहे. पंकजाताईंनी सुंदर विश्लेषण केलंय. होय, बटेंगे आणि कटेंगे आमच्यासाठी महत्वाचं नाही, कारण सगळ्या जाती धर्माची लोक एक एकत्र आली तरच यांना मतदान करतील, तरच ह्या निवडून येतील. तेच काय, तुम्ही आम्ही प्रत्येक जण एकत्र असू तरच निवडून येऊ, अन्यथा एका जातीचं मत नाही पुरत, दोन जातीचं पण मत नाही पुरत. मत ही सगळ्यांची एकत्र लागतात तर चालतं.
म्हणून सगळ्यात मोठं बटेंगे आणि कटेंगेला भगदाड जर या वाक्याला कुठं पडलं असेल तर फडणवीस साहेब तुमच्या स्वकीयांनीच पाडलंय. बाकी तुम्हाला फाळण्या सगळ्याच करायच्यात, विस्तृत बोलेनच, परंतु अजित पवार बोलले, पंकजा मुंडे बोलले किंवा काही महिन्यापूर्वी मोहन भागवत एकत्र येत होते, ते बटेंगे तो कटेंगे ह्या वाक्याला खरं तर विरोधाभास करणार आहे, हे तेवढंच लक्षात ठेवलं पाहिजे. बाकी फडणवीस, त्यांची जनता, त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भक्त, चेले चपाटे सगळे या वाक्याला कशा पद्धतीने घ्यायचं आता समजून घेतील. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. सत्य की जय हो.